यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे लक्षवेधी आंदोलन चालू आहे या आंदोलनाला आंदोलन खरं तर ह्या हवाईजहाज घेऊन जाण्याचं कारण असं आहे माननीय अजित पवारदादा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी म बीड जिल्ह्यामध्ये दे, विमानतळ देतो म्हणून असे चाळीस हजार चाळीस लाखांचा निधी दिला आहे पाहणीसाठी ते चांगली गोष्ट आहे आनंदायी गोष्ट आहे परंतु बीड जिल्ह्यामध्ये ज्या विमानामध्ये बसून जाणारी भावी पिढी आहे त्या ज्या शाळेमध्ये शिकत आहे जिल्हा परिषदेच्या शाळा असतील अंगणवाड्या असतील या शाळांची बडी मोठी बिकट परिस्थिती आहे अंगणवाडी शाळा ह्या झाडाकले भरतात पत्रे त्यांच्यावरती नाही आहेत बिल्डिंगा पडलेल्या आहेत आम्ही या दादांना विनंती करतो की ह्या शाळेंवरती देखील आपण लक्ष द्यावं आणि हा ज्या विमानाचं स्वप्न आपण दाखवत आहे त्या विमानामध्ये दे बसण्यासाठी देखील येथील लोक तयार व्हावी हो त्यासाठी तुम्हाला शिक्षणाचा दर्जा वाढवावा लागेल आरोग्य आरोग्याचा दर्जा वाढवावा लागेल या मूलभूत सुविधेकडे दे देखील आपण लक्ष द्यावं आणि या मूलभूत सुविधेला लक्ष देण्यासाठी आज या ठिकाणी हे हवाई जहाज घेऊन आज लक्षवेधी आंदोलन करत आहोत त्या आंदोलनाला आम आदमी पार्टीचा देखील हा पाठिंबा आहे दर्शवण्यासाठी या करत आहोत उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री व नियोजन मंत्री माननीय अजितदादा पवार जेव्हा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तेव्हा आम्हाला बीडकरांना वाटलं की बीड जिल्ह्यातल्या शिक्षणाच्या असतील आरोग्याच्या असतील मूलभूत सुविधांसाठी मोठ्या प्रमाणावर निधी मिळेल कारण तिजोरीच्या चाव्या अजितदादांच्या हातात आहेत मात्र बीड जिल्ह्यातील जर पाहिलं आपण शिक्षण सरकारी शाळा ज्या आहेत त्या मोडकळी चालल्या आहेत धोकादायक आहेत अंगणवाड्या झाडाखाली भरतात व त्याच्या शेडमध्ये भरतात गेल्या आठवड्यामध्ये पाटोदा तालुक्यातील वैद्यकीनी या ठिकाणी शाळेची भिंत कोसळली रात्री कोसळल्यामुळे कुठली जीवितहानी झाली था नाही मात्र धारूर तालुक्यातील घागरगाववाडा या ठिकाणी शाळेच्या छताचा गेलावा विद्यार्थ्याच्या डोक्यावर पडून विद्यार्थी जखमी झालेला आहे गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही वारंवार म्हणत आहोत की ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणासाठी मूलभूत सुविधा इमारती असतील देण्यात याव्यात मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात येतं अजितदादा पवार यांनी बीड जिल्ह्यासाठी जिल्हा नियोजनमध्ये पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपये मंजूर करून घेतले आहेत त्यापैकी एकही रुपया इतर विकास कामासाठी दिलेल दिलेला नाही विमान मात्र विमानतळाच्या पाण्यासाठी त्यांनी चाळीस लाख रुपये उपलब्ध करून दिलेले आहेत आमचं असं विनंती आहे अजितदादांना की अजितदादा तुम्ही विमानतळ करताय त्याबद्दल अभिनंदन मात्र बीड जिल्ह्याचे ज्या मूलभूत गोष्टी आहेत मूलभूत गरजा आहेत ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे आरोग्य के केंद्र आहेत त्यासाठी निधी देण्यात यावा आणि त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही सगळे सामाजिक कार्यकर्ते जिल्हाधिकाऱ्यासमोर लक्षवेधी आंदोलन करत आहोत